चला, उगीच थंडी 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 म्हणून घरात उदास उदास बसण्यापेक्षा बाहेर गेलेलं बरं. उन्हात एक चक्कर मारून येते. गाडीत पेट्रोल पण घालून आणायचंय. तर आता सिंपल सिंपल जरा फ्रेश वाटायला हवंय. पूजा वगैरे मांडायची आहे, जरा फ्रेश वाटलं पाहिजे ना. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, नाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वीरते तारक संजीवनी, जय देवी जय देवी. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज मार्गशीर्ष महिन्यातली ही गुरुवारची पूजा. हा मी नैवेद्य केलेला आहे. मसाले भात, खीर, लाडू, फ्रूट, डाळिंब, आरती केलेली आहे, ओटी भरलेली आहे, फळं ठेवलेली आहेत. आणि बायकांना देण्यासाठी म्हणून हळदी कुंकू झाल्यावर मी एक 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 उदबत्तीचा पुडा आणलेला आहे आणि हाच उदबत्तीचा पुडा मी आमच्या बागेतल्या महिलांना पण देणार आहे, मैत्रिणींना, कारण त्यांना नाही तर मग हळदी कुंकू वगैरे सगळं संध्याकाळी होतं, पण इतर वेळेला काही होत नाही, तर म्हणून मग त्यांना पण एक एक असा देणार आहे, एक एक उदबत्तीचा पुडा देणार आहे. कारण की सगळ्या स कोणीही असू देत, कोणत्याही मैत्रिणी असू देत, घरात उदबत्ती ही लावतातच. तर म्हणून मग उद्या मी हे सकाळी गार्डनमध्ये उदबत्ती नेणार आहे सगळ्यांना देण्यासाठी म्हणून. संक्रांतीचं हळदी कुंकू असतं तेव्हा बघूत, कारण ते संध्याकाळी असतं, मग सकाळी राहून जातं द्यायचं. तर असा हा छोटासा आमचं मार्गशीर्ष गुरुवारचं पूजा. अंबा माता की जय. खीर, लाडू मस्त आणि.